नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सहज अध्ययनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण इयत्ता दहावी गणित भाग दोन सराव संच एक पॉईंट एक मधील दुसरा प्रश्न सोडवणार आहोत. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आठवणीने आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच ह्या व्हिडिओला तुमच्या इतर मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा, म्हणजे त्यांना देखील आपल्या व्हिडिओचा फायदा होईल. ह्या सराव संचातील बाकीचे सर्व प्रश्न आपण सोडवलेले आहेत, त्या सर्वांची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. तर आजचा प्रश्न आहे, दिलेल्या आकृतीमध्ये बी सी लंब ए बी, ए डी लंब ए बी, बी सी बरोबर चार आणि ए डी बरोबर आठ, तर area of triangle A B C छेद area of triangle A B D काढा. तर बघा, आपल्याला एक आकृती दिली आहे ज्यामध्ये दोन त्रिकोण आहेत, त्रिकोण ए बी सी आणि त्रिकोण ए डी बी. तर बघा, ह्या दोन्ही त्रिकोणांचं जर आपण निरीक्षण केलं तर आपल्या लक्षात येईल की दोन्ही त्रिकोणांचा पाया ए बी समान आहे आणि त्यांनी बी सीचं माप दिलं आहे चार आणि ए डीचं माप दिलं आहे आठ आणि दोन्ही त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर काढायला सांगितलं आहे. तर आपण इथे निरीक्षण केल्यावर आपल्या लक्षात आलं आहे की दोन्ही त्रिकोणांचा पाया समान आहे, म्हणून सर्वात अगोदर इथे लिहून घ्यायचं आहे दोन्ही त्रिकोणांमध्ये पाया समान आहे. तर जेव्हा दोन त्रिकोणांचा पाया हा समान असतो तेव्हा त्या दोन्ही त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर काढण्यासाठी नियम कोणता लक्षात घ्यायचा की जर पाया समान असेल तर त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर हे त्यांच्या उंचीच्या गुणोत्तरा इतके असते. म्हणून इथे अगोदर लिहून घ्यायचं आहे area of triangle A B C छेद area of triangle A D B बरोबर. आता इथे पाया समान आहे त्यामुळे फक्त उंचीचं गुणोत्तर येणार, म्हणून म्हणून त्रिकोण ए बी डीची उंची आहे इथे बी सी छेद त्रिकोण ए डी बीची उंची आहे ए डी. इथे पुढे कारण लिहून घ्यायचं आहे, पाया समान असल्यास त्रिकोणाच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर हे उंचीच्या गुणोत्तरा इतके असते. जर तुम्हाला त्रिकोणाच्या क्षेत्रफळाच्या गुणोत्तराचे नियम माहीत नसतील तर त्या व्हिडिओची लिंक मी वर आय बटनमध्ये आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तो व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या.
आता बी सीची किंमत त्यांनी दिली आहे चार छेद ए डीची किंमत दिली आहे आठ. आता चाराने अंशाला आणि छेदाला पूर्ण भाग जातोय, चार एके चार, चार दुने आठ, त्यामुळे इथे उत्तर आलं एक छेद दोन. हेच ह्या दोन्ही त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर आहे, म्हणून लिहायचं आहे त्या त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर एकास दोन आहे. तर अशा पद्धतीने आपला हा आजचा प्रश्न सोडवून झालेला आहे. जर हा प्रश्न तुम्हाला समजला असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा आणि आठवणीने आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या पुढील व्हिडिओची लिंक मी इथे बाजूला देईन, त्यावर क्लिक करून तुम्ही पुढील व्हिडिओ पाहू शकता. तसेच ह्या सराव संचातील बाकीचे सर्व प्रश्न आपण सोडवलेले आहेत, सर्वांची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही बाकीचे व्हिडिओ पाहू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Thank you.